बाजार यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> तर मित्रांनो, आज आपण हाळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज बघून घ्या, 1 डिसेंबर 2024 रोजीचा अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवट पण नक्कीच पहा मित्रांनो. आणि मित्रांनो, लाईव्हला जे कोण कोण आले त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. आज असा बाजार भरलेला आहे, बघून घ्या. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आलेलं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. धर्मराज लाईव्हला आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अशाच बाजारात बैल आलेले बघून घ्या. काय सांगेल यांची? उठवा त्याला. नाही, डबल लाईव्ह चालू आहे. काय सांगेल यांची?
31.
31 सांगायलेत का? बरं, दाताला कशी आता?
सहा आहेत.
दोन्ही सहा सहा झाले. कामाची मारण्याची गॅरंटी का यांची?
गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, लाल भांडा कलर आहे, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील. बघून घ्या, अशा प्रकारचा जोड आहे. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आले ते कमेंट करून नक्कीच सांगा. उदय देशमुख हे पण लाईव्हला आहेत, धनराज चापटे लाईव्हला आहेत, मातोश्री बजरंग तोटे बघून घ्या.
अरे.
किमतीला ह्याच्यात कमी जास्त होऊन जातील ना? बरं बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार आपण?
होईल ना. देऊ ते 1.15 पर्यंत.
1.15पर्यंत. बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, हा जोड कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. हे कुठला आहे? पलीकडला लाल कंधार.
हे लाल कंधार कोणतं?
हे कोणाचं आहे?
ते आहे तिकडे.
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, आज बाजारात असे बैल आलेले आहेत. हे बघून घ्या, असे लहानमध्ये बी आहेत, मोठ्या मापाचे आहेत बैल. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आले ते कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघून घ्या, देवणी जोड आहे, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. हे रसूल शेख हे पण लाईव्हला आलेले आहेत. शेख एजाज हे पण लाईव्हला आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
असं बघून घ्या, या साईडला पण बाजार भरलेला आहे. धोंडीराम सुरनर हे पण लाईव्हला आलेले आहेत. स्वागत आहे त्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. धनराज चापटे भाऊ उजना गावच्या व्यापारी, उजण्याचे व्यापारी धावून आलेले आहे बाजारामध्ये, ते पण दाखवून देतो. बाबा, हे आपला जोड आहे का? काय सांगायले जोडीची? 1.5 लाख सांगायली. बरं, दाताला कशी बैल?
2 4.
ते आता 2 आणि 4.
कोणता दोन आहे?
ते पलीकडला दोन आहे.
हे इकडलं 2 आहे.
पलीकडा दोन, हे
ह्याला बी
हे 4 आहे.
चार दात झालेला आहे.
आता 4 4 आकडे झाले आणि एक वर्ष झाले.
बरं मित्रांनो, बघून घ्या, सारख्या कलरमध्ये जोड आहे. बाबा, किमतीला किती म्हणले?
हा,
किमतीला किती म्हणले?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. बरं, फायनल काय होईल यांची किंमत?
31.
31 फायनल होऊन जाईल. तुमचा नंबर सांगा ना.
93 56 92.
इथं समोर आहे. 93 हा 18 31.
93 56 92. 18 31.
नाव काय आपलं?
अभंग चोपडे.
ठीक आहे, कमी जास्त होऊन जातील किमतीला.
हो.
काय अडचण.
कुठले तुम्ही?
परभणी. परभणी. मित्रांनो, बघून घ्या, असा बाजार वरी पण भरलेला आहे. खाल्ल्या साईडला पण बाजार आहे. जगदीश वाघचौरे पैठणहून लाईव्ह आले, स्वागत आहे त्यांचं पण आपल्या लाईव्हमध्ये. संभाजी इंगळे हे पण लाईव्हला आलेले आहेत. मग काय सांगायचं जोडायची किंमत?
त्यांची 1,05,000.
1,05,000 सांगायली. बरं, दाताला कशी हे बैल?
6-6 दात.
6-6 दात झालेले आहेत. 1,05,000 सांगायली. कामाला कसं आहे जोड? कामाला कसं आहे? बरं बरं, बैल गरीब आहेत का?
का मग उभारून घ्या. बैल गरीब कोणीच सोडा बैल, काय अडचण नाही.
बरं, कोणी सोड द्या, काय अडचण नाही. बरं, किमतीला किती होते फायनल?
फायनल तर मग आता पुढे मागण्यावर आहे तुम्ही.
मागितल्या होते ना कमी जास्त, सौद्याला होऊन जाते.
हो हा, 70 28 61 63 90.
नंबर सांगा ना तुमचा. 70 28 61 63 90. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
घरली.
ठीक. एकनाथ निकम हे पण लाईव्हला आलेले आहे इथं. गोपाल जनवाडे हे पण लाईव्हला आले आहे इथं. लालासाहेब हे पण लाईव्हला आले आहे इथं. मजार पटेल हे पण लाईव्हला आले आहे. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये.
सतीश हे पण लाईव्हला आलेले आहेत मित्रांनो. पूर्ण असा बाजार भरला आहे. या साईडला बघून घ्या, असा बाजार आहे, थोडा आहे या साईडला. पार पूर्ण जे समोरचा जो मोबाईल टावर दिसत आहे त्या टावरच्या तिथून बाजार भरायला सुरुवात होतो दरवर्षी फुल बाजार. आता थोडा सध्या आता बाजार भरायला सुरुवात होत आहे चांगला.
ते नाही ग, म्हणजे आउट सहा सहा दाखल चांगलं राबल्याला भेटला होता आपलं बरोबर काही नाही.
भाऊ काय सांगायला याचे? कोणती याचे 21 सांगायले का? दाताला कसे आहे? 6-6 दात झाले इथं मित्रांनो, दाताला 6-6 दात आहेत, 21 सांगायले इथं. कामाची मारण्याची गॅरंटी आहे का पूर्ण? बरं बरं मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळा बांडा कलर यांचा. एकनाथ निकम धन्यवाद. मित्रांनो लाईक करायला विसरू नका. लाईक 79 जण लाईव्हला आहेत, 96 आहेत, लाईक फक्त 8 आलेले आहेत. लाईक पण करून घ्या व्हिडिओला. एक मिनिट एक मिनिट. भाऊ काय सांगले याची किंमत?
2.20.
2.20. दाताला कशी ते बैल?
4 आहे ते 6.
4 आणि 6, 2.20 सांगायलेत मित्रांनो. बघून घ्या, लाल कंधार जोडे, मोठ्या मापात जोडे बघून घ्या. बरं कामाला याला कसं आहे जोड? बैल गरीब आहेत का? बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोड आहे हा, गरीब. तुमचा नंबर सांगा ना.
90 49.
90 49. लाल कंधार आहे मित्रांनो, बघून घ्या हे जोड.
लावलं का नाही? कौन सा चॅनल भाई आपका? कृषी माहिती,
मराठवाडा बैल बाजार, कृषी माहिती नाम चेंज किया.
कृषी माहिती.
हां हां, अच्छा अच्छा.
घ्या व्यवस्थित.
हो, काय सांगाल जोडाची किंमत?
2.20.
2.20 सांगायले का? बरं, दाताला कशी ती आता?
4-4.
4-4. मित्रांनो 2.20 सांगायले, दाताला 4-4 दात बघून घ्या. सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे. बरं 2.20 सांगायले, खूप जास्त सांगायली किंमत.
देऊत ना कमी भरती.
कमीला देऊ तर कमी जास्त करून.
हा, कमी जास्त करून देऊ.
बरं बरं मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा सारखा जोड आहे, पूर्ण शिंगाला खांद्याला पूर्ण सारखा बघून घ्या.
मोनू हे पण लाईव्हला आलेले आहेत, त्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बघून घ्या मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे, मोठ्या मापाचा जोड आहे. मित्रांनो लाईक करायला विसरू नका. 104 जण लाईव्हला आहे तर 9 लाईक आलेले फक्त. लाईक करून घ्या व्हिडिओला. भाऊ तुमचा नंबर सांगा ना.
89 51 00 51 64 64.
89 51 00 51 64. किमतीला कमी जास्त होऊन जातील.
देऊ देऊ, कमी करून देऊ.
बरं, कामाची मारायची पूर्ण गॅरंटी आहे.
कामाची फुल गॅरंटी, गरीब वापस रिटर्न.
बरं, मारला काय झालं तर वापस घेणार. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या अशा प्रकारचा जोड आहे देवणी, एकदम जबरदस्त जोड आहे. मित्रांनो बघून घ्या, या साईडला बाजार भरलेला आहे, पलीकडल्या साईडला काही थोडा वर आज भरलेला आहे. या साईडला बाजार फुल होता मागच्या बाजारी, पण आत्ता थोडे बैल वरी गेलेले आहेत या साईडला, बघून घ्या.
घ्या आता रिटर्न आणून बघा.
हे बघून घ्या मित्रांनो, असा बाजार भरला या साईडला, पूर्ण असे भरलेला आहे, बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो इथेच लाईव्हला आपण थांबूया आता.